महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया हिमायतनगरतून एक सध्याची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज पुढे येत आहे. महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह आणि दैनिक सायरनचा दणका आपल्याला पाहायला मिळत आहे. ग्रामसेवक भोगे यांची हकालपट्टी झालेली आहे. हिमायतनगर तालुक्यातील मौजे सरसम बुद्रुक येथील ग्रामपंचायत कार्यालयाचे ग्रामसेवक कोंडामगल यांची राजकीय दबावातून झालेली बदली व त्या जागी ग्रामसेवक भोगे यांची नियुक्ती करण्यात आली होती. ग्रामसेवक भोगे यांच्या नियुक्तीला विरोध करत उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावकऱ्यांनी थेट गट विकास अधिकारी यांना निवेदन देत झालेली बदली रद्द करावी असे निवेदन देण्यात आले होते. सदरची बातमी महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह तथा दैनिक सायरन याला प्रसारित झाली होती. गट विकास अधिकारी यांनी या वृत्ताची दखल घेत तडकाफडकी ग्रामसेवक भोगे यांची बदली नियुक्ती तात्काळ रद्द केली आहे. त्यांच्या जागी प्रशासनाच्या माध्यमातून दुडुळे या ग्रामसेवकांची नियुक्ती करण्यात आली आहे. या प्रकरणाबाबत बातमी लावत हे प्रकरण उचलून धरत तात्काळ सोक्षमोक्ष लावल्याबाबत महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह व दैनिक सायरनच्या पत्रकार संपादकाचे सरसम ग्रामपंचायतचे सदस्य, उपसरपंच व गावकऱ्यांनी आभार मानले आहे. महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह संपादक विजय वाठोरे, दैनिक सायरन प्रतिनिधी दाऊ गाडगेवाड, हिमायतनगर.